Environment includes all living. Environment मध्ये काय काय ते आपण ऑलरेडी बघितलं. Environment includes all living and non living thing. Living आणि non living thing environment include that around us. आपल्या आजूबाजूला जिथं पण आप- आपण असू, आपल्या कंट्रीमध्ये असू की बाहेरच्या कंट्री, कुठं पण असू, अर्थवरती आपण जिथं आहे किंवा एनी ऑर्गॅनिझम तिथं आहे लिव्हिंग थिंग्स, त्याच्या आजूबाजूला जो पण परिसर असेल, मे बी तो लिव्हिंग थिंग असेल किंवा नॉन लिव्हिंग थिंग असेल, तो कशाचा भाग आहे मग? एन्व्हायरमेंटचा. कशाचा भाग आहे? एन्व्हायरमेंट. समजलं? Everything which is surrounding to us. कालची डेफिनेशन आज पण सेम तेच दिलं आहे, including all living and non living thing around us. Doubt? चला नेक्स्ट, कन्सिस्ट. याच्यामध्ये काय काय आहे ते बघा. आता एन्व्हायरमेंटच्या मध्ये कन्सिस्ट ऑफ, फॉर एक्झाम्पल एक घर आहे आपलं, मग घरामध्ये काय काय, दोन रूम आहेत, बेडरूम आहे, तसं कन्सिस्ट ऑफ बायोटिक आणि अबायोटिक. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे बायोटिक कंपोनंट आणि दुसरा आहे अबायोटिक कंपोनंट. एन्व्हायरमेंट दोन गोष्टीपासून बनलेला आहे, पहिला कंपोनंट बायोटिक, दुसरा कंपोनंट अबायोटिक. समजलं इथपर्यंत? एन्व्हायरमेंट म्हणजे समजलं. नेक्स्ट आहे कंपोनंट. त्याचे कोणकोणते भाग आहेत? तर एक आहे बायोटिक कंपोनंट, एक अबायोटिक. बायोटिक्स म्हणजे काय? Plants, animals, micro organism. काय डाऊट? एक्झाम्पल बायोटिकचे. अबायोटिक्स मध्ये काय? Air, water, sunlight, soil, temperature. हे झाले अबायोटिक्स. दोन्ही पण नॅचरलचेच आहेत, फक्त एक आहे बायोटिक आणि एक आहे अबायोटिक. आतापर्यंत आपण काय शिकतो पाचवी सहावी सातवी? Living thing, non living thing, natural, artificial. Next इथं होते बायोटिक आणि अबायोटिक सिस्टीम. आता काय बघू आपण? इकोसिस्टीम. एन्व्हायरमेंट क्लिअर झाला आता? Everything which is surrounding to us, environment. So there are two types of components of environment, biotic component and abiotic component. Example. Next, ecosystem where. आता इकोसिस्टीम कशाला म्हणतात? इकोसिस्टीम, आता इकोसिस्टीम टाईप बघू, कंपोनंट बघू. Ecosystem where biotics and abiotic factor interact. ज्या ठिकाणी बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर इंटरॅक्ट करतात त्याला इकोसिस्टीम म्हणतात. समजलं इथपर्यंत? ज्या ठिकाणी बायोटिक आणि बायोटिक फॅक्टर, बायोटिक आणि अबायोटिक म्हणजे living thing, plants, animals, microorganism हे अबायोटिक वरती डिपेंड असेल, त्याच्यासोबत इंटरॅक्ट करतील वॉटरमध्ये, एअरमध्ये, सनलाईटमध्ये. फॉर एक्झाम्पल प्लांट आहे. आता हे समजा फॉर एक्झाम्पल प्लांट आहे, मग प्लांट बायोटिक की abiotic? Biotic, very good. मग प्लांट काय करते? फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस साठी प्लांट काय घेते? सनलाईट. मग सनलाईट काय? अबायोटिक. मग इथे इंटरॅक्शन झालं ना, कुठला गॅसेस आउटकम निघतो? अबे आउटकम ऑक्सिजन घेतो कार्बन डायऑक्साईड. मग इंटरॅक्ट झालं म्हणजे तसं जे ठिकाण आहे त्याला काय म्हणतात? Ecosystem. Where biotics and abiotic factor interact. ज्या ठिकाणी जैविक आणि अजैविक फॅक्टर इंटरॅक्ट करतात त्याला फॅक्टरला, त्या ठिकाणाला म्हणतो आपण ecosystem. So there are two types of ecosystem, natural ecosystem and artificial ecosystem. दोन टाईपचे इकोसिस्टीम आहे, नॅचरल आणि आर्टिफिशियल. नॅचरल म्हणजे काय? जे ऑलरेडी नेचरमध्ये. एक्झाम्पल फॉरेस्ट. फॉरेस्ट बघितलं, फॉरेस्टमध्ये हर्ब आहे, शर्ब आहे, ट्री आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. मग नॅचरल इकोसिस्टीम फॉरेस्ट. मग त्या या इकोसिस्टीम मध्ये लँड पण आहे, सॉइल पण आहे, वॉटर पण आहे ना, खूप साऱ्या थिंग्स आहे, लाईट सनलाईट पण आहे, एअर पण आहे. Forest is a natural ecosystem. River बघितले, आपण नांदेडलाच आहे रिव्हर. कुठले रिव्हर आहे? फक्त झाडांवाला गार्डन. खूप सारे ॲनिमल्स गार्डन असतात, फ्लॉवरचे असतात, नंतर बॉटनिकल गार्डन असतात. बॉटनिकल गार्डन खूप मोठं आहे, हैदराबादला आपलं बॉटनिकल गार्डन, नागपूरला आहे. पन्नास पन्नास शंभर शंभर एकर राहतात, खूप मोठं राहते बॉटनिकल. ते बॉटनिकल गार्डन तयार करतात. या भागामध्ये वेगळे प्लांट, या भागामध्ये स्टडी करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी. मग ते आर्टिफिशियली तयार करतात. किंवा इव्हन आपल्या परभणीला पण हे आहे, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे, तिथं पण तयार केलेले गार्डन्स आहेत. मग ह्युमन्स बीइंगने ऑलरेडी तयार केलं ते आर्टिफिशियल इकोसिस्टम. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर, जेवढे पण आपण शेती करतो, तर बाहेर जाताना फिरताना ट्रेनमध्ये बसमध्ये बघायचे, जेवढे पण लँड्स आहे जिथे सोयाबीन, कापूस, तूर वगैरे लावलेला आहे, ॲग्रिकल्चर फार्मने स्वतः तयार केलेला आहे प्लांट्स, ॲनिमल्स वगैरे, त्याला म्हणतो आपण agriculture is a example of artificial ecosystem. समजलं आता? So there are two types of ecosystem. First is natural ecosystem, second is काय डाऊट आता इथपर्यंत? चला, याच्यात काय काय आहे? तसं इकोसिस्टीम कशापासून बनलेली आहे? एन्व्हायरमेंट कशापासून बनलेलं आहे? बायोटिक आणि अबायोटिक. संपलं. एन्व्हायरमेंट याच्यापासून बनलेलं आहे, है ना? आता बघू आपण इकोसिस्टीम मध्ये काय काय आहे. इकोसिस्टीम बनलेला आहे एक, दोन, तीन, चार, चार फॅक्टरपासून. पहिला आहे प्रोड्युसर. फर्स्ट काय? प्रोड्युसर. इकोसिस्टीम बनलं प्रोड्युसरपासून. याच्यातलं एक जरी नसलं तरी इकोसिस्टीम नाही, सर्व मिळून इकोसिस्टीम बनते. समजलं? मग इकोसिस्टीम चे टाईप झाले. आता इकोसिस्टीम मध्ये काय काय आहे ते producer, second consumer, next decomposer, next abiotic factor. Abiotic factor तुम्हाला सांगायची गरज नाही, अबायोटिक फॅक्टरचं ऑलरेडी ते एक्झाम्पल आहे, air, water, sunlight, soil, temperature. Producer, producer म्हणजे काय? जे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. फॉर एक्झाम्पल प्लांट आहे ना, प्लांट असेल त्याला ऑटोट्रॉफ पण म्हणतात. मग प्रोड्युसर, मग सगळे प्रोड्युसर, मी तुम्हाला उद्या एक्झाम्पल सांगेल ना, प्रोड्युसरचे, कन्झ्युमरचे वगैरे सगळे एक्झाम्पल उद्या होमवर्कमध्ये. मग जे तयार करतात स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात with the help of photosynthesis, ते झाले प्रोड्युसर, झाले प्लांट. मग याला कन्झ्युम करणारे, कन्झ्युमर म्हणजे वापर करणारे, बघितलं ना ग्राहक. आपण एखाद्या शॉपमध्ये गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो, मेडिकलमध्ये गेलो, आपण तिथले कन्झ्युमर झालो, कारण की आपण वापर करतो. मग याला वापर करणारे consumer, those organism depends on the other organism is called as consumer. कन्झ्युमरचे again types पडतात. प्रायमरी कन्झ्युमर काय?
प्रायमरी कन्झ्युमरलाच म्हणतात हर्बिव्हरस. काय म्हणतात? हर्बिव्हरस. जे डायरेक्टली डिपेंड असतात प्लांट वरती. प्लांट वरती डिपेंड्स आहे primary consumer. Primary consumer also called as the herbivorous. काय डाऊट? चला, मग याला खाणारे, या प्रायमरी कन्झ्युमरला कन्झ्युम करणारे सेकंडरी कन्झ्युमर. प्रायमरीला कन्झ्युम करणारे. प्रायमरी कोणाला कन्झ्युम करतो? प्रोड्युसरला. Very good. प्रायमरीला दुसरं काय म्हणतात? हर्बिव्हरस. म्हणजे हर्बिव्हरसला, प्रायमरी कन्झ्युमरला कन्झ्युम करणारा काय? सेकंडरी कन्झ्युमर. त्यालाच म्हणतात कार्निव्हरस. त्याला काय म्हणतात? कार्निव्हरस. काय डाऊट? हर्बिव्हरस, कार्निव्हरस. आणि नेक्स्ट आहे टर्सरी कन्झ्युमर. टर्सरी कन्झ्युमर कोणाला कन्झ्युम करतो? सेकंडरी. क्लिअर? मग कोणकोणते कंपोनंट इकोसिस्टीम मध्ये? प्रोड्युसर, नेक्स्ट कन्झ्युमर. कन्झ्युमर मध्ये पहिला प्रायमरी कन्झ्युमर, दुसरा सेकंडरी कन्झ्युमर, तिसरा प्रायमरी कन्झ्युमर म्हणजे हर्बिव्हरस, सेकंडरी कन्झ्युमर म्हणजे, आणि नंतर आहे लास्टला टर्शरी कन्झ्युमर. काही डाऊट इथपर्यंत? चला, नेक्स्ट आहे डिकम्पोज. डिकम्पोज म्हणजे काय? ज्यामधला कुठलाही producer may be herbivorous, carnivorous, omnivorous, top consumer वगैरे तुम्हाला माहित आहे. याला कुठलाही डेड झाल्यानंतर त्याला डिकम्पोज करण्याचं काम असते बॅक्टेरिया आणि फंगी. मग bacteria, fungi also parts of the environment and ecosystem. Clear झालं इथपर्यंत? मग याला डिकम्पोज करतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कुठलाही एखादा वेस्ट असेल, तुम्ही फॉर एक्झाम्पल एखादा व्हेजिटेबल्स असेल किंवा बनाना वगैरे तुम्ही खाल्ला आणि फेकला, थ्रो केला, जे रिमेनिंग पार्ट्स, तर remaining parts twenty four hours मध्ये, दोन दिवसामध्ये पूर्ण सॉइल मध्ये डिकम्पोज होते. म्हणजे डिकम्पोज कोण करते? बॅक्टेरिया, फंगी किंवा एखादा ॲनिमल्स डेड झाला असेल, त्यांना पण डिकम्पोज करण्याचं काम आहे. मग decompose also component of ecosystem. Clear? हा, नेक्स्ट आहे लास्टला अबायोटिक फॅक्टर. कोणते फॅक्टर? Abiotic factor. Abiotic फॅक्टरचे एक्झाम्पल सगळ्यांना माहित आहे, एअर, वॉटर, सनलाइट. हे सगळे कंपोनंट मिळून बनते इकोसिस्टीम. फोर कंपोनंट इकोसिस्टीमचे: producer, consumer, decomposer, abiotic. Clear झालं इथपर्यंत? आता काय डाऊट? दोन्ही पण क्लिअर केलं आपण. पाठीमागे नंतर लिह एन्व्हायरमेंट आणि इकोसिस्टीम. काही डाऊट इथपर्यंत आता? चला, नेक्स्ट आहे फूड चेन. हे तुम्ही ऑलरेडी घरून केलेलं आहे, जस्ट समजून सांगतो फक्त. फूड चेन म्हणजे काय? हे फूड चेन आता कशाचा पार्ट असेल? बरोबर, समजलं तुम्हाला आता? हे बघा आता, फॉर एक्झाम्पल कुठं काढू बरं? इथं काढतो. हे समजा फूड चेन असेल. फूड चेन कोणाचा भाग आहे? इकोसिस्टीम. आणि इकोसिस्टीम कोणाचा भाग आहे? एन्व्हायरमेंट. असं आहे फूड चेन, त्याच्यामध्ये इकोसिस्टीम, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट. आता बघा, हे बघा, first for example food chain, a line sequence showing the who eat whom. कोण कोणाला खातो, एक लाईन तुम्हाला दाखवते इन इकोसिस्टीम. एक single line, the linear line to show who eat whom. म्हणजे कोण कोणाला इट करतो ते तुम्हाला दाखवणारी लाईन म्हणजे काय? Food chain. A network network of interaction of food chain. आणि खूप सारे नेटवर्क, खूप सारे झाड नेटवर्क एकत्र आले फूड चेनचे, त्याला म्हणतात फूड वेब.
हे कॉम्प्लिकेटेड आहे, हे सिम्पल आहे. याचाच भाग हे आहे. समजलं इथपर्यंत? यांचाच या फूड वेबचाच भाग फूड चेन. जर फूड चेन मधला एक जरी ॲनिमल्स डेड झाला किंवा एक जरी ॲनिमल्स कमी किंवा जास्त झाला असेल, त्याचा effect already automatic food web वरती पडतो. अशा प्रकारचं आपलं हे चॅप्टर सुरू झालेलं आहे. पहिला पॉईंट क्लिअर झालेला आहे. फर्स्ट पेज वरती जेवढे पण आहेत चार्ट पर्यंत त्याच्यामध्ये. उद्या बघू आपण पोल्युशन किंवा इंटरॅक्शन एन्व्हायरमेंट आणि ह्युमन बिंग्स आणि एन्व्हायरमेंटचं काय रिलेशन ते बघायचं आपल्याला.
आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.